पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरासमोर ऋषीपंचमी निमित्त पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत अथर्वशीर्ष पठण आणि महाआरतीचा भव्य सोहळा पार पडलाय. पाऊस असतानाही मध्यरात्रीपासून हजारो महिलांनी पारंपरिक वेशात या भक्तिमय कार्यक्रमात सहभाग घेत स्त्री शक्तीचा जागर केलाय. श्रीमंत दगडूशेठ ट्रस्टच्या एकशे तेहतीसाव्या गणेशोत्सवात या उपक्रमाने चाळीसाव्या वर्षात पदार्पण केलंय.
हलवाई गणपती मंदिरासमोर ऋषी पंचमी निमित्त भव्य अथर्वशीर्ष पठण आणि महाआरतीचा सोहळा पार पडला. तब्बल पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत ओम गम गणपतये नमः आणि मोरया मोरयाच्या जयघोषात गणरायाला नमन केलं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमाने चाळीसाव्या वर्षात पदार्पण केलं. पाऊस असतानाही मध्यरात्री दोन पासून हजारो महिला पारंपरिक वेशात या भक्तिमय सोहळ्यासाठी जमल्या. कार्यक्रमाची सुरुवात शंखनादाने झाली. त्यानंतर ओंकार जप आणि गजानना गजानना मंगलमूर्ती गजानना या गणेश गीताने वातावरण मंत्रमुग्ध झाले. यानंतर मुख्य अथर्वशीर्ष पठणाने उपस्थित सर्वजण भक्तिरसात तल्लीन झाले. दगडूशेठच्या उत्सव मंडपापासून नानावाड्यापर्यंतचा परिसर महिलांच्या उत्साहपूर्ण गर्दीने भरून गेला. या सोहळ्याला खासदार सुनेत्रा पवार, पुणे विभागाच्या धर्मादाय सह आयुक्त रजनी क्षीरसागर, न्यायाधीश किरण क्षीरसागर, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता गणरायाच्या महाआरतीने झाली, जिथे महिलांनी टाळ्यांचा गजर आणि गणेश नामाच्या जयघोषात गणरायाला नमन केले. या भक्तिमय वातावरणात पुण्यातील स्त्री शक्तीचा हा जागर सर्वांना प्रेरणा देणारा ठरला.
आज अ, इथे दगडूशेठ गणपतीचा इथे अथर्व शीर्षाचा कार्यक्रम झाला. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि अ, सर्व बायका, इथलं जे वातावरण होतं ते एकंदर इतकं छान होतं आणि एवढी वेगळी एनर्जी फील होत होती वातावरणात की खरंच म्हणजे असं अ, शब्दांमध्ये ते सांगता ये- येऊ शकणार नाही. पण हा कार्यक्रम आजचा खूपच छान झाला.
हा माझा आता सहावं सातवं वर्ष आहे आणि दरवेळेस सारखा ह्या वर्षीही खूप आतुरतेने आम्ही ह्या दिवसाची वाट बघत होतो आणि एक्सप्लेन करता येणार नाही, गुजबम्स देईल असं एक्सपिरियन्स आहे इथला दरवर्षीचा. बरेच वर्ष स्टेजवर न आता व्हॉलेंटिअरिंगचा पण एक्सपिरियन्स मिळाला आहे आणि अ, तृप्त करणारा एक्सपिरियन्स आहे हा. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे. कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय अथर्वशीर्ष पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि अ, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जाते.
ऋषी पंचमी निमित्त आलेल्या महिलांच्या व्यतिरिक्त इतर पुरुष भाविकांनी कृपया थोडा वेळ थांबावे, महिलांना वाट करून द्यावी.
अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
महिलांचे दर्शन झाल्यानंतर आपण दर्शनाला यावे.
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव. नमस्कार.